अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगली इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जूनला दर्श अमावस्या आहे, वार बुधवार आहे. आता चोवीस जूनला संध्याकाळी सात वाजता अमावस्या सुरू होणार आहे आणि पंचवीस तारखेला दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण पंचवीस दिवस आपल्याला अमावस्यासाठी सेवा उपाय करण्यासाठी आपल्याला वेळ मिळणार आहे. आता ज्या काही सेवा सांगणार आहे त्या तुम्ही म्हणजे जो काही एक प्रभावी उपाय सांगणार आहे आणि ती सेवा पण आहे, तर ती तुम्ही चोवीस तारखेला संध्याकाळी सात वाजेनंतरही करू शकता, किंबहुना पंचवीस तारखेला संध्याकाळी तुम्ही करू शकता. उपाय काय आहे ते बघूया. सगळ्यात आधी आपण कर्पूर होम बघितला असेल. कर्पूर होम म्हणजे काय आणि कर्पूर होम कसा करावा, कधीपासून करावा त्याचीच माहिती आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी कर्पूर होम म्हणजे काय? कर्पूर म्हणजे कापूर आणि कापराचा होम करायचा असतं. कापराचा आपल्या घरात जे काही नारळ आहे, श्रीफळ आहे, त्याच्यावर कापूर ठेवून त्या ते प्रज्वलित करायचं असतं आणि महाराजांचा मंत्र जप करायचा असतो, ज्याला आपण कर्पूर होम असं म्हणतो. आता ही सेवा प्रत्येक अमावस्येला सुरू करू शकता. जर तुम्हाला तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ नसेल तर तुम्ही बिनधास्त सेवेला सुरुवात करू शकता. परत सांगते, ही सेवा तुम्ही चोवीसला संध्याकाळी सात नंतरही करू शकता किंवा पंचवीसला तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता संध्याकाळी जर शक्य असेल तर अमावस्येच्या दिवशी सुरुवात करायची असते आणि शक्यतो संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. पण काही अडचणीमुळे किंवा जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अमावस्येपासून सुरुवात करायची आहे. ज्यांना पंचवीस तारखेला जमणार नाही त्यांनी चोवीस तारखेच्या संध्याकाळी अगदी सात आठ नऊ दहाला ही सेवेला सुरुवात करू शकता. आणि ज्यांना पंचवीस तारखेला करायची इच्छा असेल तर त्यांनी दिवसभरात कधी करू शकता, पण शक्यतो संध्याकाळी केलं तरी चा खूप चांगलं. <coughs> कारण नकारात्मक जाण्यासाठी आणि माता लक्ष्मीने प्रवेश करावा. आता नकारात्मक म्हणजे घरात इतक्या प्रकारची नकारात्मकता असते ना की आपण जेव्हा जेव्हा अपशब्द बोलतो तेव्हा ती वास्तू एका सेकंदाला तथास्तु म्हणत असते. तर विचार करा, आपण एखाद्याबद्दल वाईट चिंता केली किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीबद्दलच आपण कधी कधी रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो, त्यावेळेस ती वास्तू तथास्तु म्हणत असते. आणि जेव्हा म्हणजे लक्ष्मी येण्याचा टाईम असतो तेव्हा जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच घरातील दरिद्री, नकारात्मकता, कटकट, वाईट शक्ती, वाईट बाधा याचं नक्कीच आपल्याला याच्यातून मुक्ती मिळेल. तर काय करायचं आहे, कर्पूर होम आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, शेंडा देवाकडे असावा, एक ताट घ्या, त्या ताटावर तुम्ही ते नारळ ठेवायचं आहे. नारळ ठेवल्यावर ठेवल्यावर सात कापूर. आता कापूर म्हणाल तर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, किंवा साधा कापूर असेल तरी चालेल. आता भीमसेनी कापूरला काही शेप साईज नसते, तर तुम्हाला सात मीडियम साईजचे भीमसेनी कापूर घ्यायचे आहे. एखादी जर मोठी मोठा भीमसेनी कापूर असेल तर त्याचे दोन तीन तुम्ही भाग करू शकता. सात कापूर तुम्हाला एक एक त्या नारळावर ठेवायचा आहे. शेंडा काढायची गरज नाही. शेंड्यासहित म्हणजे संपूर्ण अख्खाल श्रीफळ नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. एका डिशमध्ये, एका डिशवर ते ठेवायचं आहे. त्याचा जो शेंडा आहे तो देवाकडे करायचा असतो आणि एक कापूर जाळायचा. एक कापूर जाळला की तो शांत होण्याच्या आधी दुसरा कापूर जाळायचा. दुसरा कापूर शांत होण्याच्या आधी तिसरा कापूर जाळायचा. तिसरा कापूर शांत होण्याच्या आधी चौथा कापूर जाळायचा. थोडक्यात काय, तुम्हाला लगातार सात कापूर जाळायचे आहे. एकाच वेळेस सात कापूर जाळू का अशा कमेंट्स करू नका, कारण जेवढा जास्त वेळ कापूर जळेल तेवढी जास्त तुमची सेवा घडेल. आता सेवेवरनं सांगते, उजव्या हातात माळ घ्यावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. संपूर्ण <coughs> नारळ जे काही कापूर आहे तो शांत होईपर्यंत तुम्हाला हे नामस्मरण करायचं आहे. चोवीस तारखेला जर संध्याकाळी केलं तर मग चोवीस, पंचवीस, सव्वीस तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता याने काय होतं तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही नारळा नारळावर कर्पूर होम करत असता तेव्हा बघा, ज्या जे कोणी यांनी सेवा केली आहे त्याचा अनुभव त्यांना आलेला आहे. घरात कटकटी होणं याचा अर्थ काय, सगळं चांगलं आहे, पैसा आहे, चांगल्या नोकऱ्या आहे, चांगले एज्युकेटेड आहे, पण तरीही मुलाचं बापाशी जमत नाही, आईचं मुलाशी जमत नाही. ताई आमच्या घरात स सतत कटकट होते, आमच्या घरात वादविवाद होतं, मुलं अचानकपणे चिडचिड करतात, किंवा जी लक्ष्मी थांबलेली आहे ती का थांबलेली असते, कारण अर्थात घरात दरिद्री असते. आणि जेव्हा तुम्ही हे कर्पूर होम करत असता त्याची सात्विक लहरी तुमच्या संपूर्ण घरात प्रवेश करत असते आणि जे काही वाईट घडतं आहे ते हळूहळू त्याचं रूपांतर चांगल्यामध्ये होतं. आता <clears throat> तुमचे प्रश्न, एखादीला जर मासिक धर्म आला, समजा पंचवीसलाच एखादीला मासिक धर्म आला तर ही सेवा कोणीही करू शकतं, मुलगा मुलगी स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. आता समजा मला मासिक धर्म आला तर माझे पती करतील, किंवा जर तुमच्या घरात पतींना शक्य नाही तर तुमची जाऊबाई सासूबाई कोणीही सेवा करू शकतं, कारण आपण आपल्या घरासाठीच करत आहे. आणि अर्थात ज्यांच्या घरात कोणीही करायला नाही आहे तर त्यांनी ते चार पाच दिवस स्किप करायचं, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. रोज सात कापूर, एकाच दिवशी नाही, रोज सात कापूर जाळायचे. एक टाइम असला तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं तर इकडे तिकडे पण चालतं, पण शक्यतो संध्याकाळचा वेळ असावा. ज्यांना संध्याकाळी शक्य होत नाही त्यांनी सकाळी करावं. दुसरं, <clears throat> ताई मधूनच ना नारळाला तडा गेला तर असं होतं की पहिल्याच दिवशी नारळाला तडा जातो. म्हणून सांगते की जो त्यांचा शेंडे आहे, नारळाचा शेंडा, तो तुम्हाला काढायचा नाही आहे. आता काय होतं ना, अमावस्या ते पौर्णिमा, लक्षात घ्या, अमावस्या ते पौर्णिमा तुम्हाला ती पूर्ण सेवा करायची असते. तर तुमची पौर्णिमा आली त्या दिवशी नारळ बदलायचं आणि ते तुम्हाला नारळ फोडायचं, म्हणजे त्याचा शेंडा वगैरे सगळा काढायचा, ते फोडायचं आणि ते नारळ <coughs> तुम्ही खाऊ शकता. तुम्ही ते ते नारळ तुम्हाला फोडायचं आहे आणि नंतर तुम्ही ते नारळ खाडू खाऊ शकता. किंवा पंधरा दिवस अमावस्या त्या पौर्णिमेपर्यंत ही सेवा जाऊ होऊन जर नारळाला तडा नाही गेला तर ते नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता. पण किंबहुना त्याच्या आधीच जर तुमचा तडा गेला की नारळाला अचानक तडा गेला तर ते नारळ विसर्जित करावं आणि दुसरं नारळ घेऊन त्याच्यावर ही तुम्ही सेवा करू शकता. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ताई नारळ खूप महाग आहे, पण ही सेवा नारळावरच करायची असते. तुम्हाला माहिती आहे नारळ असं आहे ना की जे तुमचं सगळं निगेटिव्हिटी, तुमच्या घरात काही वा वाईट बाधा, कटकट, संकट काय असेल ते सगळ्या लहरी ज्या आहे वाईट लहरी, तर त्याचं ते त्या ज्या वाईट लहरी आहे ते कमी करतं आणि संपूर्ण सात्विक लहरी ते आकृष्ट करण्याचं काम करत असतं. म्हणून त्या नारळावर नारळावर तुम्ही सेवा केलेली आहे तर ते नारळ तुम्ही टाकून नका देऊ, ते फोडून त्याचं गोड काहीतरी खायचं आहे, गोडच खायचं आहे, नाही नाही तर मग केल्या मसाल्याच्या भाज्या किंवा टाकलं खिचडीत <coughs> असं नाही चालणार. तर हा दुसरं होतं. आता समजा एखाद्याने चोवीस तारखेला सेवा केली, त्याचा तीस तारखेला जर नारळाला त्याचा तडा गेला तर काय करायचं? तर लक्षात घ्या, जर तुमची चोवीस तुम्ही जर सेवे जर ते मधूनच नारळाला तुमचा तडा गेला तर ते नारळ तुम्हाला विसर्जित करायचं आहे, नंतर दुसरं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. आता ज्यांचं काही तडा नाही गेला तर त्यांनी ते फोडून खायचं आहे, मग पौर्णिमेला परत नवीन नारळ घ्यायचा आहे, परत ती तुम्हाला सेवा करायची आहे. असं तुम्हाला कमीत कमी पाच अमावस्या तरी करा, पाच ते सहा अमावस्या कला करा, इतका सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान याचा अनुभव आहे आणि नक्कीच ज्या घरात कटकटी, वाईट बाधा, संकट जे काही चालू आहे ते कमी होण्यास मदत होते. पण कुठल्याही सेवेचं सात्विकता असणं, ती सेवा करत राहणं महत्त्वाचं आहे. एकदा तुम्ही कर्पूर होम केला आणि मग लगेच देव तुमच्यावर प्रसन्न होईल की बोल तुला काय पाहिजे, असं होत नाही. एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या कार्यामध्ये सातत्य असणं महत्त्वाचं आहे. त्याचं फळ मिळणार आहे हे मनात असणं महत्त्वाचं आहे की आज नाही तर उद्या माझं चांगलं होणार आहे. झालंय आता म्हणतो ना आपण की हत्ती गेला आणि शेपूट राहिली आहे. आपण खूप कधी कधी खचून जातो, कधी कधी मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात. त्या मनाला सांग की म्हणा घाबरू नको, इतकं झालं आहे ना, मग आता नक्कीच काहीतरी चांगलं होईल. प्रत्येक गोष्टीचा अंत असतो आणि वाईट गोष्टीचा नेहमी लवकर अंत होतो. काहीतरी वाईट घडणार आहे किंवा काहीतरी वाईट घडलं आहे तेव्हा त्या मनाला सांगायचं बस आता हे वाईट होतं, याच्यानंतर सगळं चांगलं होणार आहे. आणि हो, माझं चांगलं झालं आहे, मी खूप सुखात आहे, मी खूप आनंदात आहे. बरे बरे तुम्हाला आता दुःख, संकट, कष्ट, त्रास असेल तरी मी खूप आनंदात आहे, माझं खूप छान झालं आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा त्याच गोष्टी घडतात आणि आपल्या पण आयुष्यात बघण्याचा, वागण्याचा दृष्टिकोन बदलत असतो आणि त्या पद्धतीने कार्य घडत असतं. म्हणून कुठली पण सेवा, उपाय करत असताना मनात श्रद्धा असणं, सकारात्मक विचार असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.